नमस्कार, मी Somnath Nirmal, student federation of India S F I Maharashtra राज्य अध्यक्ष. student federation of इंडियाचं एकोणीसावं महाराष्ट्र राज्य अधिवेशन नांदगाव खंडेश्वर अमरावती येथे दोन तीन चार जून रोजी संपन्न होत आहे. या अधिवेशनाच्या निमित्तानं दोन जून रोजी अ, जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जाहीर सभेला एस एफ आयचे अखिल भारतीय अध्यक्ष V P Sanu, general secretary Mayukh Biswas, अ, त्याचप्रमाणे डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले आणि शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले हे उपस्थित अ, राहणार आहे. हे अधिवेशन हे तीन दिवस अधिवेशन चालणार आहे आणि या अधिवेशनामध्ये राज्यभरातून तीनशे पेक्षा जास्त प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. एस एफ आयनं मागच्या दोन अडीच वर्षांपासून अ, खूप अ, वेगवेगळ्या पातळींवरचे आंदोलन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये केलेले आहेत. विद्यार्थी हितासाठी काम करणारी अ, ही संघटना मागच्या दोन अडीच वर्षा मागच्या अधिवेशनानंतर जे काही अ, काम केलेलं आहे त्याचं रिपोर्टिंग या अधिवेशनामध्ये होईल आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत जे काही अ, शैक्षणिक विश्वामध्ये शैक्षणिक मुद्द्यांवरती जे काही काम करायचं आहे त्या कामाचं नियोजन त्या अनुषंगाने आ- अ, या अधिवेशनामध्ये ठराव अ, पारित केले जाते. आणि आशा आहे की हे जे काही अधिवेशन आहे हे अधिवेशन महाराष्ट्रातील विद्यार्थी चळवळीला दिशादर्शक ठरेल अशा स्वरूपाचं होईल. अ, संत गाडगेबाबा आणि संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या अ, भूमीमध्ये कर्म कर्म जन्मभूमीमध्ये होणारे हे जे अधिवेशन, या अधिवेशनाला आपण मोठ्या अ, संख्येनं, या जाहीर सभेला मोठ्या संख्येनं आपण अ, उपस्थिती दाखवावी आणि या अधिवेशनाला सर्वतोपरी आपण राज्यभरातल्या शिक्षण प्रेमींनी मदत करावी अशा स्वरूपाचं आव्हान मी एस एफ आयच्या वतीनं आपणास करत आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.